नमस्कार, सह्याद्री वार्तेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आत्ता आपण टाकवे या ठिकाणी आहोत आणि टाकवे या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा शुभारंभ या ठिकाणी होतोय आणि या ठिकाणी या आंदर मावळचा जो भाग आहे तो पूर्ण या ठिकाणी जे लोकांना सोयीचं होण्यासाठी या ठिकाणी सेंटर उभारलेलं आहे. मावळचे आमदार सुनील शेळके यांनी हे सेंटर या ठिकाणी आहे. या सेंटरबद्दल चर्चा यासोबत इथले स्थानिक जे पदाधिकारी आहेत ते असतील किंवा इथले ग्रामपंचायत मेंबर्स आहेत ते आहेत आणि त्याचप्रमाणे इथे सारिकाताई शेळके ह्या सुद्धा या ठिकाणी आहेत. आपण हे सर्वांशी बोलणार आहोत की नक्की कशा पद्धतीने हे सेंटर या ठिकाणी उभारलेलं आहे आणि काय त्यांची सुविधा या ठिकाणी मिळणार आहे. सेंटर उभारलेलं आहे, लोकांना कशा पद्धतीने आव्हान?
नमस्ते, मी सुवर्णा आसवले, टाकवे ग्रुप ग्रामपंचायत सरपंच या नात्याने ताईंचं आणि अण्णांचं मी आल्यापासून तर पाहते खूप मोठ्या प्रकारे सहकार्य असतं. आणि आता मुख्यमंत्र्यांनी जी योजना केलेली आहे माझी लाडकी बहीण योजना, यामध्ये सगळ्या आंदर मावळातील महिलांना सोयीचं जावं, त्यांना जाणं येणं त्रास त्यांच्या वेळासाठी बघून अण्णांनी आपलं टाकवे रोडवर या ठिकाणी अष्टविनायक मंगल कार्यालय की जे रोडवरच आहे, सगळ्यांना सोयीचं असेल, एक केंद्र उभं करून दिलं आहे. आणि सगळ्या बहिणींना एक आव्हान आहे ताईंचं आणि अण्णांचं की तुम्ही सगळ्यांनी ह्या योजनेचा लाभ घ्याच घ्या आणि या केंद्रावर सगळ्यांनी येऊन आपली नाव नोंदणी करून घ्या.
उभारलेले जे सेंटर उभारलेलं आहे त्याबद्दल तुम्ही काय लोकांना आव्हान?
मी हेच आवाहन करेन की सुनील शेळके यांनी आपल्याला खूप मोलाचं सहकार्य केलेलं आहे आणि माझी बहीण लाडकी योजना या सर्वांनी हे फॉर्म भरावे आणि सगळ्यांना काही अडचण आली तर इथं सगळेच त्यांचे स्टाफ आहे, ते काय कोणाला अडचण आली तर ते सांगणार आहे आणि सगळ्यांनी सहकार्य करा आणि हे फॉर्म भरा. आणि अण्णांचे खूप खूप आभार.
उद्घाटन झालं म्हणजे
सरपंच अण्णांच्या सहकार्याने आंदरमावळातील प्रत्येक गावामध्ये सर्व माता भगिनींना जे काही फॉर्म भरता येईल त्या सोयीने इथे हे स्थळ स्थापन केलेलं आहे. सर्वांना माझी हीच विनंती आहे की त्यांनी इथे येऊन सगळ्यांनी फॉर्म भरून द्यावे.
ठीक. अष्टविनायक मंगल कार्यालयामध्ये बहीण माझी लाडकी हे मुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून सुरू झालेली ही योजना हे मावळ तालुक्यात सुरू होत आहे. त्या ठिकाणी जनसेवक आमदार सुनील अण्णा शेळके आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सारिका शेळके समाजासाठी त्यांनी एक वाहून घेतले की जिथे कमी पडल तिथं आम्ही काम करणार. तर या मावळ तालुक्यामध्ये त्यांनी 24 केंद्र सुरू केलेली आहे आणि प्रत्येक ठिकाणी एकही रुपया कोणी न घेता सर्वांना मुक्त असं त्या ठिकाणी फॉर्म भरून मिळणार आहे. त्याबद्दल अण्णांचं आमच्या आंदरमावळाच्या वतीने मी हार्दिक अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
आणि टाकवे या ठिकाणी आंदर मावळाचं जे सेंटर या ठिकाणी उभारलेलं आहे, तर यांच्या सर्वांतर्फे आव्हान करण्यात आलेलं आहे की या ठिकाणी ज्या लोकांना हा फॉर्म भरायचा आहे, ज्या महिलांना हा फॉर्म भरायचा आहे, त्या सर्व महिलांनी ह्या ठिकाणी येऊन हा फॉर्म अगदी निशुल्क इथं तुम्हाला हा फॉर्म भरण्यात येईल. त्यामुळे आंदर मावळातील ज्या कोणी महिला भगिनी असतील त्यांनी इथे येऊन फॉर्म नक्की भरा असं या ठिकाणी आवाहन करण्यात आलं. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल टाकवे.